नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आपण अवश्य पहा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण लोणच्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत. पहिला व्हिडिओ मी केला होता तो ड्राय लोणच्याचा, लोणच्याचा खार कसा बनवायचा ते ड्राय लोणचं, आणि त्याच व्हिडिओमध्ये ऑइल ओतून कसं ते ऑइली करायचं ते दाखवलं होतं. तर आज आपण पूर्ण ऑइली आणि हळद मीठ लावून आपण हे लोणचं करणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये मी हळद मीठ वगैरे काही लावलेलं नव्हतं, फक्त ड्राय करून घेतल्या होत्या फोडी आणि लोणचं केलं होतं. तर आता हा लोणच्याचा भाग दोन आहे. तर हे एक किलो मी कैरी घेतल्या होत्या, पाडाला आलेल्या कैरी छान होत्या ह्या, एकदम डार्क ग्रीन हे पहा. आणि लोणच्याला पाडाला आलेल्याच कैऱ्या वापरायच्या असतात. तर ह्या एक किलो कैरी मी मैत्रिणीकडून फोडून आणलेत, तिच्याकडे शेजारी विळी होती लोणचं फोडाय आंबे फोडायची. तर मला पाहिजे तशा मी छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या एक किलो कैरीसाठी ही हळद दोन चमचे हळद घालणार आहोत आणि हे अर्धा कप मीठ आहे. आपण हे हळद आणि मीठ लावून ठेवणार आहोत, मिठाचं पाणीच होणार आहे. तर आपण आता हे मिक्स करूया चांगलं. हळद मीठ लावून आपण हे ठेवणार आहोत. चार पाच तास पाणी निथळायला तुम्ही हे ठेवायचं आहे. मी आता हे रात्रभर हळद मीठ लावून पाणी निथळण्यासाठी ठेवणार आहे. तर सर्व फोडींना आपण मीठ आणि हळद लावून घेऊया. तर आपण आता मिळ मीठ आणि हळद सर्व फोडींना लावून झालेलं आहे आपलं. कसं आहे, आंब्याच्या फोडी करताना थोड्या छोट्या पण करा, कारण अननेसेसरी मग कोणाला थोडंच लोणचं हवं असेल तर मोठी फोड ती वाया जाते. ज्याला छोटं पाहिजे असेल तर थोडं पाहिजे असेल ते छोटी फोड घेतील. तर त्यामुळं छोट्या पण फोडी करा. मी छोट्या पण केलेल्या आहेत आणि काही काही मोठ्या देखील आहेत. तर आता मी हे एका चाळणीमध्ये काढून ठेवणार आहे.
आता मी खाली एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे. अजिबात पाण्याचा अंश चालत नाही लोणच्याला, सर्व भांडी वगैरे सगळं कोरडं असायला हवं. तर आता ह्या चाळणीमध्ये आपण ह्या ह्या चाळणीमध्ये मी या फोडी काढून ठेवणार आहे. सर्व भांडी कोरडी घ्यायची. हे पहा, आपण आता हे हळद मीठ लावलेल्या फोडी ह्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत आणि मग खाली मिठाचं पाणी जे पण ड्रेन होईल ते आपलं चाळणीमधून खाली कढईमध्ये येईल. हे पहा, सर्व मीठ असं लावून घ्यायचं आहे. आपण आता हे असं झाकून ठेवूयात. आता आपण या फोडीना अशा झाकून मी रात्रभर ठेवणार आहे.
आपण बघूयात, आपण हळद आणि मीठ लावून ठेवल्या होत्या फोडी. तर हे पहा, हे हळदीचं हळद मिठाचं पाणी बघा, हे असं नितळून निघालेलं आहे. आता आपण ह्या फोडी थोड्याशा फॅनखाली किंवा तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये एक तासभर ठेवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता मी ह्या माझ्याकडे ऊन येतं तर मी माझ्या उन्हामध्ये मी ह्या सुकवून घेणार आहे. पाण्याचा अंश ठेवायचा नाही त्यामध्ये.
या आंब्याच्या फोडी आता मी एका ताटात भरून उन्हामध्ये ड्राय करून घेणार आहे. आंब्याच्या फोडी उन्हामध्ये सुकतायत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी लाल तिखट घरातलंच घेतलेलं आहे, मिरची पूड चार चमचे घेतलेली आहे, जिरेपूड दोन चमचे घेतलेली आहे आणि ही धनेपूड तीन चमचे घेतलेली आहे. हे मी जिरे धने भाजून मंद गॅसवर बारीक केलेली तयार असते माझ्याकडे, नसेल तर तुम्ही भाजून घ्यायचे आहे धने जिरे. आणि हा मसाला गरम मसाला घेतलेला आहे. ह्या लवंगा आहेत एक चमचा, ह्या चमच्याने मी माप घेतलेला आहे. एक चमचा लवंगा आहेत, दालचिनी एक चमचा आहे आणि अर्धा चमचा मिरे आहेत. जास्त झटके मारायला नको लोणचं, आपण लाल तिखट देखील घालणार असतो म्हणून मी अर्धा चमचाच मिरे घेतलेले आहेत. तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हा एक चमचा हिंग घेतलेला आहे. तुम्ही खडा हिंग देखील घेऊ शकता. खडा हिंग घेणार असाल तर तो तळून बारीक करायचा मिक्सरमध्ये. आणि ही शंभर ग्रॅम मी मोहरीची पा डाळ घेतलेली आहे, शंभर ग्रॅम. एका किलोला एक किलो कैरीला शंभर ग्रॅम हे प्रमाण ठेवायचं. मीठ आपण हळद आणि मीठ लावूनच ठेवलं होतं, पाणी त्याचं काढून घेतलं होतं. थोडंसं खारापणा त्यामध्ये असणार आहे आंब्यामध्ये. तर ही एक छोटा बाऊल म्हणजे अर्धी वाटी होईल, अर्ध बाऊल मी मीठ घेतलेलं आहे. आणि ही थोडीशी हे मसाले तिखट आंबट हे बॅलन्स करण्यासाठी आपण एक चमचा साखर घेतलेली आहे. तुम्ही साखर स्किप केली तरी चालेल. आणि थोडीशी हळद देखील आपण पुन्हा थोडीशी घालणार आहोत. तर हे आहेत मसाले आणि आपण हे दोन कप तेल घेणार आहोत. हे पहा, हा एक कप आहे तेल, अजून मी एक कप घेणार आहे. तर हा आहे दुसरा कप. तर हे दोन कप आपण तेल घ्यायचं आहे. हे आता आपण बाकीचे मसाले हे गरम करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत हे तेल कडायला ठेवायचं आहे, अगदी धूर येईपर्यंत कडवायचं आहे. लक्ष द्यायचं आहे, कारण एक ठराविक टेम्परेचरला ऑइल पेट घेतं हे लक्षात घ्यायचं आहे. आणि धूर येईपर्यंत म्हणजे इतकं पण नाही, पण एवढं कडक असं गरम करायचं आहे. तर मी हे तेल गॅसवर ठेवते आणि मसाले बारीक करून घेते. इथे मी लवंग, दालचीन आणि मिरे बारीक करते. तर ह्याच्याबरोबरच आपण हे एकत्र मिक्स होण्यासाठी ही धनेपूड आणि जिरेपूड मी घालते. आपण हा एकदा फिरवून घेऊयात. मी मोहरीची डाळ भाजून घेतलेली आहे, आपण यामध्ये काढूयात. आपण हे कढईत तेल देखील ठेवलं होतं कडक तापल तापवण्यासाठी. हे पहा, धूर येईपर्यंत आपण तापवलेलं आहे. मी गॅस बंद करते. आता ते थंड व्हायला ठेवायचं आहे. आपला हा मसाला करून झालेला आहे, हा मिक्सरमध्ये केलेला आहे, डाळ भाजलेली आहे, तेल देखील कडकडीत असं तापलेलं आहे. आपण आता आंब्याच्या फोडी घरी घेऊन येऊया, उन्हामध्ये आहेत त्या. आपण ह्या आंब्याच्या फोडी सकाळपासून उन्हामध्ये ठेवलेल्या आहेत आणि बाजूला मी बरण्या देखील ठेवलेल्या आहेत धुवून स्वच्छ करून. आणि आता आपण त्या आतमध्ये नेऊयात. आपण आता ह्या आंब्याच्या फोडी उन्हामध्ये मी जवळजवळ दोन तीन तास ठेवल्या होत्या, कारण सकाळी लवकर ठेवल्या आणि आता सर्व तयारी झाल्यानंतर म्हटलं सुकू देत आता उन्हामध्ये. तर आता ह्या आपण घरी आणलेल्या आहेत, तर ह्या आपण एका ह्या बाउलमध्ये काढूया. चांगल्या सुकलेल्या आहेत पहा.
तर ह्या फोडी आपण काढलेल्या आहेत. आपण आता मसाले बघूयात. आपण आता हे तेल थंड होण्यासाठी ठेवलं होतं, तर थोडंसं क अजून गरम आहे ते. तर गरम असतानाच आपण आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर आपण आता यामध्ये घालूया मोहरीची डाळ, म्हणजे ते पण तेलाबरोबर थोडेसे हे भाजले जातील, गरम होतील. हा हिंग आपण यामध्ये थोडी साखर घालणार आहोत. हा जो मिक्सरमध्ये जिरे, धने आणि गरम मसाला, लवंग, दालचीन, मिरे तो देखील यामध्ये घालायचा आहे. आता लाल तिखट आपण यामध्ये घालणार आहोत. तर आपण आता हे हलवून घेऊयात आणि हा असाच थंड होण्यासाठी ठेवूयात.
यामध्ये अजून आपल्याला मेथी, बडीशेप बारीक केलेले आणि मीठ घालायचं आहे.
याच्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. हे मीठ आपण यामध्ये घालूयात. अर्ध घालूयात, अर्ध नंतर घालूयात फोड्यांमध्ये. तर आता हा मसाला आपण असाच ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपण यामध्ये ओतायचा आहे. आता बडीशेप आणि मेथीदाणे आपण हे घालूयात. थोडं गरम आहे अजून, आपण हे थंड करून घेऊयात. आता सावकाश थंड झाल्यानंतर एक तास दोन तासानंतर आपण हे फोडी आंब्याच्या फोडींमध्ये मिसळणार आहोत. तर आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. तर आपला हा तेलामध्ये जो मसाला घातला होता तो थंड झालेला आहे. पहा, जवळजवळ दोन तास झाले. तर आपण आता हा हलवूया. आणि आपण मगाशी थोडंसं मीठ शिल्लक ठेवलं होतं, ते मीठ देखील आता आपण या फोडींवरती घालूया. आता आपण हा मसाला या फोडींवरती ओतणार आहोत. चांगला हलवून घेऊया आणि आता यामध्ये ओतूया.
आपण हा मसाला सर्व कालवूयात फोडींमध्ये. तर मस्त मसाला झालेला आहे. आपण आता हा व्यवस्थित मिक्स केल्यावर बाटलीमध्ये भरून ठेवायचा. ह्याच्यासाठी आपण सिरॅमिक्सची बॉटल किंवा काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचं आहे. जे टिकतं लोणचं, प्लास्टिकमध्ये ठेवू नका शक्यतो, जास्त गरमी होते त्यामध्ये. लोणचं आपलं मस्त झालेलं आहे पहा. तर आपण आता हे लोणचं भरून ठेवूया बरणीमध्ये. ही उन्हामध्ये सुकवलेली आहे स्वच्छ धुवून. तर आपण आपलं हे लोणचं तयार आहे. आपण हे झाकून ठेवायचं आहे. याला वरून कापड बांधायचं, म्हणजे अगदी हवाबंद ठेवायचं असतं हे. तर आपण अधूनमधून एक दोन दिवसाने हे बघायचं आहे, वरच्या फोडी खाली खालच्या वरती असं हलवून ठेवायचं आहे लोणचं. हे पहा, आपण आता याला कापड बांधूया. एक रुमाल स्वच्छ असा बांधायचा, घट्ट बांधायचा. हे असं ठेवून द्यायचं. तर हे झालं आपलं लोणचं.